ताज बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो, ताज बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. अरे करकरे हम शर्मिंदा है. अरे शहीदांची रक्तरक्त काढणाऱ्या बीजेपीचा, अरे शहीदांना बदनामी करणाऱ्या बीजेपीचा, अरे शहीदांना बदनामी करणाऱ्या बीजेपीचा. अरे पहले लड़े थे गोरों से, अरे पहले लड़ेंगे लड़े थे गोरों से.
तिने शाप दिला, मग ते शाप देऊन पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांना का नाही मारत? एक तर पहिली गोष्ट म्हणजे तिला साध्वी म्हणणं बंद करा. या देशाला खूप मोठी उंच परंपरेची संत परंपरा आहे. संत चोखामेळा, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत गोरा कुंभार असे जातीअंताची धर्मांताची लढाई लढणारे आणि माणुसकी जागवणारे संत महात्मे या देशातून गेले. पण ज्या पद्धतीने प्रज्ञा ठाकूर बोलली आहे आणि पंतप्रधानांनी आज तिच्या उमेदवारीचं समर्थन केलंय, हे सगळं भीतीदायक आहे. आणि ते तुलना राहुल गांधीशी करतात की राहुल गांधी जामिनावर बाहेर, राहुल गांधी ज्या गुन्ह्यात आहेत, मी पण जामिनावर बाहेर आहे, पण मी आंदोलनाच्या जामिनावर बाहेर आहे आणि ती पन्नास माणसं मारण्याच्या जामिनावर बाहेर आहे. ज्या पद्धतीने ती बोललेली आहे, तिने शाप दिला, मग ते शाप देऊन पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांना का नाही मारत? करकरेंनाच कशाला मारायला पाहिजे होतं? तिने करकरेंना मारणाऱ्याची तुलना कृष्णाबरोबर केली आहे. कृष्णाने जसा कंसाचा अंत केला तसं हे झालं. म्हणजे कसा कृष्ण आहे, म्हणजे हिंदू धर्माचाही अपमान करते. आणि खास करून हा जनरल वैद्यांचा पुतळा आहे. जेव्हा अतिरेकी चळवळ वाढीला लागली तेव्हा ह्याच जनरल वैद्यांच्या नेतृत्वाखाली सुवर्ण मंदिरात सैन्य गेलं. त्याचे परिणाम काय झाले तर कर्नल वैद्यांना नंतर गोळ्या घालण्यात आला अतिरेक्यांकडे. मराठी माणसाने देशाची सेवा करताना कधी आपल्या जीवाची पर्वा केली नाही. कर्नल वैद्य असोत, नाहीतर आमचे करकरे साहेब असो, साळसकर असो, कामती असो, ओंबळे असो, ही सगळी परंपरा मराठी माणसाची आहे, महाराष्ट्राच्या मातीची आहे. तिचं समर्थन करून पंतप्रधानांनी महाराष्ट्राच्या भावना दुखवल्या आहेत. करकरे साहेब हा महाराष्ट्राचा अभिमान आहे, महाराष्ट्राचा सन्मान आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे. मुंबईकरांचा जीव वाचवण्यासाठी पाकड्यांच्या गोळ्या त्यांनी आपल्या छातीवर झेलल्या.
साध्वीच्या प्रज्ञाच्या बोलण्याचं समर्थन करणं म्हणजे कुठेतरी कसाबनी केलेल्या कृत्याचं समर्थन करण्यासारखंच आहे. आणि म्हणून मराठी माणूस चुकीला क्षमा नाही. आज त्यांना वाटत असेल की हिंदुत्व जागा करण्यासाठी प्रज्ञाचा वापर होऊ शकतो. वसुधैव कुटुंबकम म्हणणारा आमचा हिंदू, मरणांती वैराणी म्हणणारा आमचा हिंदू, की जो मरणानंतर कधीच कोणावरती बोलत नाही, तुमचा बदला मतदानाच्या माध्यमातून घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण का आम्ही गांधीवादी आहोत, आम्ही आंबेडकरवादी आहोत, आमचा मतदानावर विश्वास आहे, हिंसेवर नाही.
आजारी असल्याचा दाखला देत अ, स- प्रज्ञेने जामीन घेतलेला, आता इलेक्शन लढत आहेत.
असं आहे की
आता त्या.
ह्याच्यावरनं स्पष्ट होतं की न्यायालय कशी चालतायत. एकंदर जेव्हा महाराष्ट्राच्या माहितीसाठी सांगतो की रोहिणी सॅलियन नावाच्या वकिलाला जेव्हा वकीलपत्र मागे घेण्याचे आदेश आले की तुम्ही कुठल्याही अतिरेकीमध्ये सरकारतर्फे आता वकिली करायची नाही, तेव्हा ते स्पष्ट झालं होतं की सरकार कोणाला मदत करू इच्छित. ताज बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो, ताज बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. अरे हम शर्मिंदा है.